नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती काटोल, सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 195 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. सिंदखेड राजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 200 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. मंगरुळपीर शेलू बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1687 क्विंटलची, कमीत कमी दर 3650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. पालम सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 130 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 168 क्विंटलची, कमीत कमी दर 3412 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3813 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3953 रुपये क्विंटल. औरत शहाजानी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 967 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4017 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4084 रुपये क्विंटल. अहमपूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1281 क्विंटलची, कमीत कमी दर 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3916 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4131 रुपये क्विंटल. वरोरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 97 क्विंटलची, कमीत कमी दर 3725 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3900 रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 878 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3895 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4040 रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 250 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3975 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1240 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3711 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3970 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 800 क्विंटलची, कमीत कमी दर 3510 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3735 रुपये क्विंटल.
जास्तीचा दर 3955 रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 250 क्विंटलची, कमीत कमी दर 3625 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4130 रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1000 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4155 रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1105 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4050 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 3010 क्विंटलची, कमीत कमी दर 3735 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4895 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4911 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 2892 क्विंटलची, कमीत कमी दर 2700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4090 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 800 क्विंटलची, कमीत कमी दर 3550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3905 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4261 रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 603 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4050 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 908 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4002 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4055 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2455 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4095 रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2554 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3975 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. लातूर मरोड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 184 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 10,330 क्विंटलची, कमीत कमी दर 3791 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4124 रुपये क्विंटल. बारामती सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 232 क्विंटलची, कमीत कमी दर 3450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3990 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3991 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक 305 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4060 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4071 रुपये क्विंटल. ताडकळस सोयाबीन नंबर 1, आवक 212 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4070 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक 1000 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4175 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक 320 क्विंटलची, कमीत कमी दर 3620 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3920 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4062 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 3625 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3897 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4170 रुपये क्विंटल. परभणी सोयाबीन लोकल आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल आवक 280 क्विंटलची, कमीत कमी दर 2925 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक 4752 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3945 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4041 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक 247 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4110 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालकेट सोयाबीन हायब्रिड आवक 426 क्विंटलची, कमीत कमी दर 600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4152 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक 145 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक 5000 क्विंटलची, कमीत कमी दर 3550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4075 रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल आवक 80 क्विंटलची, कमीत कमी दर 3550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3955 रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक 466 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4020 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4066 रुपये क्विंटल. तरी होते 11 फेब्रुवारी 2025 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.